नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महाराष्ट्र भूषणचा वाद पेटला, पुरस्कार रद्द करण्याच्या मागणीसाठी देगलूर कडकडीत बंद. नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्या वतीने आज विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर काढला मोर्चा. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्र शासनाने दिलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार रद्द करण्याच्या मागणीसाठी देगलूर येथे सर्व पुरोगामी संघटना संभाजी ब्रिगेड, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने सर्व बाजारामध्ये काळे झेंडे लावून निषेध रॅली काढण्यात आली होती.
महाराष्ट्र शासनाने दिलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार रद्द करण्याच्या मागणीसाठी देगलूर येथे सर्व पुरोगामी संघटना संभाजी ब्रिगेड, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदच्या वतीने सर्व बाजारमध्ये काळे झेंडे लावून निषेध रॅली काढण्यात आली होती व पुकारण्यात आलेला बंद देगलूर व्यापाऱ्यांनी 100% प्रतिसाद देत आपले सर्व दुकाने बंद ठेवून या महाराष्ट्र शासनाच्या निषेधार्थ बंदला प्रतिसाद दिला. या बंदमध्ये सराफा असोसिएशन, आडत व्यापारी, कापड व्यापारी, भांडी व्यापारी, मशिनरी लाईन, जनरल स्टोअर्स, कृषी दुकाने, सर्व हॉटेल यासह मेडिकल व अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकाने कडकडीत बंद असल्याचे दिसत होते. या बंदमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवून प्रतिष्ठाने बंद ठेवली. बाबा पुरंदरे यांनी इतिहासाचे विकृतीकरण केले व कुठलीही शाहिरी न करता स्वतःला शाहीर म्हणून घेतात. शिवाजी महाराजांचा इतिहास कोणत्याही पुराव्याशिवाय लिहून समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचे काम पुरंदरेंनी केलं आहे. दादोजी कोंडराव गुरु नसताना गुरु बनविले, शिवरायांना ओ ब्राह्मण प्रतिपालक बिरुदावली लावली व शिवाजी महाराजांची लढाई राजकीय असताना त्यामध्ये धार्मिकता आणली आणि मुस्लिम हिंदू द्वेष निर्माण केला असा पुरंदरेंना महाराष्ट्र शासनाने प्रतिष्ठेचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला. त्याच्या निषेधार्थ देगलूरमधील पुरोगामी संघटनांनी पुकारलेला बंद 100% यशस्वी झाला आहे. या बंदसाठी पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त जागोजागी तैनात केल्याने देगलूर शहराला आज छावणीचे स्वरूप आले होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद उगले, अनंत पराड, विक्रम वाकडे यांच्यासह अन्य अधिकारी व कर्मचारी यांनी परिस्थितीची वेळोवेळी माहिती घेत होते. या बंदमध्ये तरुण शिवप्रेमींचा उत्साह दिसून आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष श्याम पाटील कुशावाडीकर, तालुकाध्यक्ष राहुल थडके, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेचे तालुकाध्यक्ष बालाजी ढोसणे, मार्केट कमिटीचे रणजित हिंगोले, बालाजी डुकरे, हनुमंत हिंगोले, बालाजी कोसबे, योगेश थडके, बजरंग थडके, जनार्दन बाबने, ज्ञानेश्वर थडके यांच्यासह ग्रामीण भागातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन व विशेष भत्त्याचे दर सुधारित करण्यासाठी आज नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्या वतीने आज हिंगोली गेट ते जिल्हा परिषदपर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार 100% अनुदान शासन स्तरावर अंमलबजावणी झाली असून ते पंचायत समिती स्तरावर अंमलबजावणी करण्यासंबंधी अधिकारी टाळाटाळ करत आहेत आणि 100% पत्राचा आदेश असून सुद्धा 50% बिले संबंधित पंचायत समित्या काढत आहेत. म्हणून त्या अनुषंगाने आज दिनांक 20 ऑगस्ट 2015 रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये शासन निर्णयानुसार 100% अनुदान देण्यात यावे, शासन निर्णयानुसार विशेष भत्त्याचे दर सुधारित देण्यात यावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात यावी व गटविकास अधिकारी साहेबांना आदेश देण्यात यावा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीचे खाते खोलण्यात यावे. या मागण्या शासन स्तरावरून मंजूर झाल्या असून किमान वेतन 100% प्रमाणे देत आहे, तसेच जिल्हा परिषद सुद्धा देत आहे. मात्र पंचायत समिती देण्यास टाळाटाळ करीत आहे व 50%च पगार काढीत आहे. ग्रामसेवकाला न धरता आम्हालाच 80% वसुलीची अट टाकून 50% पगार काढीत आहे. राहणीमान भत्ता 1775 याप्रमाणे शासन निर्णय असून देखील संबंधित ग्रामपंचायत देत नसून शासनाचे आलेले अनुदान देखील ग्रामसेवक उचलून आपलीच अडचण भागवत असून कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नाही. म्हणून आज नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्याकडून हिंगोली गेट ते जिल्हा परिषद पर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष माधव, उपाध्यक्ष बाबाराव भानुदास, रामजी मुळे, रखमाजी लांडगे, भानुदास, हर्षवर्धन आठवले हे उपस्थित होते.
की सरकारकडून निधी आल्याशिवाय, अनुदानाची रक्कम आल्याशिवाय ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला पगार देण्यात येत नाही. आणि वास्तव असं आहे की सरकारकडून येणारं अनुदान हे 5-5, 6-6 महिने येत नाही. परिणामी ग्रामपंचायत कर्मचारी ह्या 5-5, 6-6 महिने विना वेतनी काम करत असतो.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महाराष्ट्र भूषणचा वाद पेटला, पुरस्कार रद्द करण्याच्या मागणीसाठी देगलूर कडकडीत बंद. नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्या वतीने आज विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर काढला मोर्चा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.